जय श्री कृष्णा मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर काल आपण काही श्लोकांचे अर्थ जाणून घेतले व त्यात मी तुम्हाला सांगितलं की आपल्या गुरुमध्ये कोणत्या कोणत्या गुणवत्ता असल्या पाहिजेत. तर आज आपण पुढील श्लोकांचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. आणि तरी देखील तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील भगवान श्रीकृष्णांविषयी किंवा भगवान श्रीरामांविषयी तर ते तुम्ही मला विचारू शकतात. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं मी नक्कीच उत्तर देईन. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या श्लोकाचा अर्थ असा आहे, पुरुषोत्तम श्री भगवान म्हणाले, पंडिताप्रमाणे बोलताना तू जे शोक करण्यायोग्य नाही त्याविषयी शोक करीत आहेस. ज्ञानीजन जीवितांविषयी तसेच मृतांविषयी शोक करीत नाहीत. तर याचं तात्पर्य आपण जाणून घेऊयात. भगवंतांनी तत्काळ गुरुपद स्वीकारले आणि आपल्या शिष्याला अप्रत्यक्षपणे मूर्ख म्हणून खडसावले. भगवंत म्हणाले, तू एखाद्या विद्वानाप्रमाणे बोलत आहेस, पण शरीर आणि आत्म्याचे ज्ञान असणारा विद्वान पुरुष जीवित्वा किंवा मृतावस्थाविषयी शोक करीत नाही हे तो जाणत नाहीस. पुढील अध्यायामध्ये सांगितल्याप्रमाणे जड तथा चेतन आणि उभयतांच्या नियंत्रकास जाणणे म्हणजेच ज्ञान होय. राजकारण आणि समाजशास्त्र यांच्यापेक्षा धार्मिक तत्वांना अधिक प्राधान्य देण्यात यावे असा अर्जुनाचा युक्तिवाद होता. पण त्याला माहीत नव्हते की धार्मिक तत्वांपेक्षाही जड प्रकृती, आत्मा आणि परमात्मा यांच्याविषयीचे ज्ञान अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि या ज्ञानाच्या अभाव अभावामुळे त्याने महान विद्वान व्यक्तीचा आव आणायला नको होता. वास्तविकपणे तो विद्वान नसल्यामुळे शोक करण्यायोग्य नसणाऱ्या गोष्टींविषयी व्यर्थ शोक करीत होता. या शरीराचा शरीराचा जन्म झाला आहे आणि आणि आज ना उद्या निश्चितपणे याचा नाश होणारच आहे. म्हणून आत्म्या इतके हे शरीर महत्त्वपूर्ण नाही हे जो जाणतो तोच खरा पंडित आहे आणि भौतिक शरीराची कोणतीही स्थिती त्याच्या शोकास कारणीभूत नाही. तर आपण पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. ज्या काळी मी, तू आणि हे सर्व राजे अस्तित्वात नव्हते असा काळ कधीही नव्हता आणि भविष्यकाळात आपण अस्तित्वात अस्तित्वात विनही होणार असेही नाही.
तर याचं तात्पर्य आपण जाणून घेऊयात. वैयक्तिक कर्मानुसार आणि कर्मफळानुसार विविध अवस्थांमध्ये असणाऱ्या असंख्य जीवांचे पालन करता पुरुषोत्तम श्री भगवान आहेत, असे कठोपनिषद आणि उपनिषद उपनिषदांमध्ये सांगण्यात आले आहे. तेच पुरुषोत्तम श्री भगवान आपल्या पूर्णाश्वाद्वारे प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये स्थित आहेत. जे संतजन त्या भगवंतांना आत बाहेर दोन्हीकडून पाहू शकतात त्यांनाच परिपूर्ण आणि शाश्वत शांतीची प्राप्ती होते. अर्जुनाला सांगण्यात आलेले वैयक वैदिक सत्य जगातील सर्व लोकांनाही सांगण्यात आले आहेत. अल्पबुद्धी असूनही स्वतःला विद्वान मानणारे अनेक लोक जगामध्ये आहेत आणि अशा लोकांनाही हेच वैदिक सत्य सांगण्यात आलेले आहे. भगवान स्पष्टपणे सांगतात की स्वतः अर्जुन आणि युद्धभूमीवर आपले राजे या सर्वांचे शाश्वत वैयक्तिक अस्तित्व असणे आणि बद्ध अवस्था मुक्त या दोन्ही अवस्थांमध्ये सर्व जीवांचे भगवंत हेच नित्य पालन करत आहेत. पुरुषोत्तम श्री भगवान हे परमपुरुष आहेत आणि भगवंताचा नित्य सहचर अर्जुन तथा उपस्थित राजे हे सर्व शाश्वत जीवात्मे आहेत. भूतकाळात ते अस्तित्वात नव्हते असे नाही आणि ते शाश्वत नित्य व्यक्ती राहणार नाहीत असेही नाही. त्यांचे व्यक्तित्व भूतकाळात अस्तित्वात होतेच आणि हे आणि हे व्यक्तित्व भविष्यकाळातही अखंडपणे चालू राहीलच. म्हणून कोणाविषयीही शोक करण्याचे कारण नाही. मायावादी तत्वज्ञानात सांग सांगते की मोक्षानंतर जीवा जीवात्मा मायेच्या आवरणापासून विविक्त होत आणि निर्विशेष ब्रह्मामध्ये विलीन होऊन जातो, आपले अस्तित्व गमावतो. पण या सिद्धांताला सर्वश्रेष्ठ अधिकारी भगवान श्रीकृष्णांनी या ठिकाणी पुष्टी दिली नाही. तसेच केवळ बद्धावस्थात बद्धावस्थेतच आपण वैयक्तिक अस्तित्वाचा विचार करतो या सिद्धांतालाही या ठिकाणी पुष्टी मिळत नाही. उपनिषदांत सांगितल्याप्रमाणेच या ठिकाणी श्रीकृष्ण सुद्धा सांगतात की भविष्यकाळातही भगवंत आणि इंद्रियांचे स्वतंत्र अस्तित्व निरंतर चालूच राहील. श्रीकृष्णांचे हे विविध अधिकृत आहे, कारण श्रीकृष्ण भ्रमित होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. जर जीवाचे स्वतंत्र अस्तित्वही तर याचं पुढील तात्पर्य आपण जाणून घेऊयात.
वास्तविकता नसती तर भविष्यकाळातील जीवाच्या स्वतंत्र वास्तविकतेद्वारे श्रीकृष्णांनी इतका भर दिलाच नसता. यावर प्रतिवाद करण्यासाठी मायावादी म्हणून म्हणू शकतील की श्रीकृष्णांनी स्वतंत्र व्यक्तीविषयी सांग सांगितलेले वचन आध्यात्मिक नसून भौतिक आहे. जरी या युक्तिवादात मान्य केला की व्यक्तित्व हे भौतिक आहे, तरी श्रीकृष्णांच्या स्वतंत्र व्यक्तित्वासंबंधी काय? श्रीकृष्ण आपल्या भूतकाळातील स्वतंत्र अस्तित्वाविषयी निश्चयपूर्वक सांगतात आणि भविष्यकाळातील स्वतंत्र रीतीने निश्चितपणे सिद्ध केले आहे. निर्विशेष ब्रह्म त्यांच्यातून गौण आहे असे घोषित करण्यात आले आहे. श्रीकृष्णांनी आपले वैयक्तिक सर्वत्र स्वतंत्र ठेवले. जर त्यांचा अहंकारी सामान्य बद्ध जीव म्हणून स्वीकार केला तर त्यांनी सांगितलेल्या भगवद्गीतेला प्रा प्रामाणिक शास्त्र म्हणून काहीच महत्त्व राहणार नाही. मानवी दुर्लभतेचा चार दोषांनी युक्त सामान्य मनुष्य श्रवणयोग्य ज्ञानाचे शिक्षण देण्यास असमर्थ आहे. भगवद्गीता सामान्य साहित्याहून श्रेष्ठ आहे. कोणत्याही मनुष्य श्रीकृष्णांना सामान्य मनुष्य म्हणून स्वीकारतो तेव्हा भगवद्गीतेचे सर्व महत्त्व नाहीसे होते. मायावादी असा युक्तिवाद करतात की या श्लोकात जे अनेकत्व सांगितले आहे ते केवळ रूढीला धरून आहे आणि ते शरीराला उद्देशून सांगण्यात आलेले आहे. परंतु यापूर्वीच्या श्लोकामध्ये अशा प्रकारच्या शारीरिक संकल्पनेचे पूर्णपणे खंडन करण्यात आले आहे. जीवाच्या शारीरिक संकल्पनेची पूर्वीच निंदा केल्यावर पुन्हा शरीरविषयक रूढीला चिकटून राहणारे असणारे विधान श्रीकृष्णांद्वारे केले जाणे असे केले जाणे कसे शक्य आहे? म्हणून सर्वत्र व्यक्तित्व आध्यात्मिक स्तरावर आधारित आणि याची पुष्टी श्री रामार्जुनासारख्या इतर आचार्यांनीही केली आहे. गीतेत अनेक ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की भगवंतांचे भक्त या सर्वत्र आध्यात्मिक अस्तित्वाविषयी जाणू शकतात. पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून श्रीकृष्णांचा द्वेष करणारे लोक या महान ग्रंथामध्ये खऱ्या अर्थाने प्रवेश करू शकत नाहीत. तर आज आपण एका श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. तर आपण उद्यापासूनही पुढील श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेणारच आहोत. जर आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्री कृष्णा, जय श्रीराम.